नमस्कार, आपण पाहत आहे MANAV Mitra news. धन्यवाद.
तिके साहेब यांच्या शिकवणीतून महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, अनाथांचा नाथ आणि तमाम लाडक्या बहिणींचे भाऊ आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील अनेक नगर परिषदांच्या निवडणुका या ठिकाणी संपन्न होत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील राजगुरुनगर, चाकण आणि आळंदी याही नगर परिषदांच्या निवडणुका या ठिकाणी संपन्न होत आहेत. मागच्या आठवड्यामध्ये खेड तालुक्याचे युवा नेते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य अतुलभाऊ देशमुख यांच्या भव्य प्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं आदरणीय शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा दौरा खेड तालुक्यामध्ये झाला आणि त्यांनी येत असताना चाकण नगर परिषदेवर या ठिकाणी स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या सुविद्य पत्नी मनीषाताई सुरेशभाऊ गोरे यांची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर केली. आळंदी नगरपालिकेमध्ये सुद्धा मागील काळामध्ये सुद्धा शिवसेनेनं सातत्यानं निवडणुका लढून या ठिकाणी चांगलं यश मिळवलेलं आहे. आळंदीच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना सातत्यानं कटिबद्ध राहिलेली आहे. अनेक आळंदीचे रस्ते असतील, त्याचप्रमाणे इंद्रायणीच्या संदर्भात काही कामं असतील, घाट असेल, दर्शनबारी असेल, ह्या सर्व कामांमध्ये शिवसेनेनं सातत्यानं योगदान देण्याचं काम केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की आळंदीच्या तत्कालीन स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी आळंदीला जॅकवेलमधून पाणी देण्याचं काम शिवसेनेने केलं, आळंदीचा पाणी प्रश्न सोडवण्याचं काम केलं. दरम्यानच्या काळामध्ये मागच्याच महिन्यामध्ये या ठिकाणी या उपमुख्यमंत्री आणि राज्याचे नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्या ठिकाणी जवळजवळ 5 कोटी रुपये घाटासाठी निधी दिलेला आहे. आणि जवळजवळ आता अनेक विकासाची कामं, भक्त निवासाचं भूमिपूजन झालं. त्याचप्रमाणे आता आपल्या सर्वांना माहिती आहे की आळंदी शहराला स्वच्छ पाणी पुरवठा करण्यासाठी आगामी काळामध्ये फार मोठी भामासखेड धरणातून सुद्धा पाईपलाईन आणण्याचं काम या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी आळंदी शहराला या ठिकाणी आपण पाणी पुरवठा करण्याच्या संदर्भामध्ये काम करत आहोत. ही सर्व कामं करत असताना आता 2025 ते 2030 या काळासाठी या ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुका होत आहेत.
आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आम्ही सातत्यानं आमच्या वरिष्ठाकडून शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला सर्वांना सूचना आहेत की आपण महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकांना सामोरं जावं. परंतु आता आम्ही सातत्यानं प्रयत्न करणं, संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या ठिकाणी वरिष्ठ पातळीवर निर्णय होतील, परंतु शिवसेनेच्या माध्यमातून अलंकापुरीमध्ये या ठिकाणी वारकऱ्यांसाठी, आमच्या बहिणींसाठी आणि सर्वांसाठी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी अतिशय फार मोठं काम केलं आहे आणि त्या आश्वासक चेहऱ्याच्या जोरावर या ठिकाणी आळंदीतून अनेक इच्छुकांचे आम्हाला सातत्यानं फोन येत आहेत. आणि म्हणून या सर्व नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आपल्या पक्षाचं चांगली उमेदवार उभे राहावेत आणि जनतेच्या विकासासाठी शिवसेनेचं योगदान हे नेहमी सातत्यानं चांगलं राहिले, त्यामध्ये वृद्धी व्हावी म्हणून उद्या 4 वाजता या ठिकाणी शिवसेनेच्या शहर कार्यालयामध्ये आम्ही या ठिकाणी आळंदी शहरातील नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि 21 प्रभाग, जवळजवळ 10 प्रभागाचे 21 नगरसेवक यांच्या मुलाखती घेण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आमचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख आणि खऱ्या अर्थानं शिवसेना सचिव राम रेपाळे साहेब असतील, आमचे शिवसेनेचे आमदार शरददादा सोनवणे असतील, संपर्क प्रमुख आमचे इरफानभाई सय्यद असतील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भगवान शेठ पोखरकर असतील, यांच्या माध्यमातून आमचे तालुका प्रमुख निलेशराव पवार यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही उद्या 4 वाजता शिवसेनेच्या शहर कार्यालयामध्ये सर्व प्रभागातील इच्छुकांचे अर्ज मागवून त्यांच्या मुलाखती घेण्याचं काम या ठिकाणी आमचे युवा नेते आणि ज्यांनी नुकताच शिवसेनेमध्ये प्रवेश केला असे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अतुल भाऊ देशमुख यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी सर्वांच्या मुलाखती होणार आहेत. अनेकांनी या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून नामदार एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करून, कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे की कट्टर हिंदुत्वाचा पुरस्कार करणारी शिवसेना आहे आणि शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं नेतृत्व मान्य करून अनेक अनेक या ठिकाणी आपल्या प्रवाहामध्ये सहभागी होत आहेत. अशा चांगल्या उमेदवारांना शिवसेनेचे आमचे निश्चितपणे वरिष्ठ विचार करून उमेदवार देतील. अशा इच्छुक सर्व उमेदवारांनी उद्या 4 वाजता शिवसेनेच्या शहर कार्यालयामध्ये मुलाखतीसाठी उपस्थित राहावं अशी सर्वांना मी आवाहन करत आहे. धन्यवाद. केला काय 100% कधी तयारच असतो, कारण आम्ही सातत्यानं शिवसैनिक हे समाजामध्ये रात्रंदिवस काम करत असतात, लोकांवर काम करत असतात. आमचे शहर प्रमुख राहुल शेठ चव्हाण यांनी आता आपल्याला माहिती आहे, मागच्या 2 वेळा ह्या कार्यालयामध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचं आगमन झालं. महिलांसाठी काम चालू आहे, देवदर्शनाचे काम चालू आहे, लोकांना या ठिकाणी आरोग्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळी शिबिरं चालू आहेत, पाणी प्रश्नासंदर्भामध्ये कामं चालू आहेत आणि वैयक्तिक लाभाच्या योजनाच्या संदर्भामध्ये सुद्धा शिवसेना सातत्यानं काम करत आहे. अलंकापुरीच्या आळंदीच्या सर्व भागामध्ये शिवसेनेनं आळंदी ग्रामीण असेल, आळंदी शहर असेल, वारकरी असेल यांच्यासाठी फार मोठं योगदान केलेलं आहे. त्यामुळं जास्तीत जास्त कल आमचा आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली धनुष्यबाणावर लढण्याचा अनेक उमेदवारांचा कल आहे.
उद्या मुलाखती होणार आहेत, परंतु अध्यक्षपदासाठी इच्छुक जे उमेदवार आहेत ते आपल्या काही संपर्कामध्ये आहेत का?
अध्यक्षपदासाठी आमच्याकडं इच्छुक अनेक जण आहेत. आपल्याला संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे आम्ही ज्यावेळी निवडणुकीची प्रक्रिया फॉर्म भरेल, आम्ही ज्यावेळी पक्षाचा AB form देऊ त्यावेळी आपल्यासमोर सगळं येईल. पण आत्ताच आपल्याला सगळं आम्ही सांगू शकत नाही, परंतु अतिशय दिग्गज चांगले चेहरे या ठिकाणी शिवसेना आळंदी शहरामध्ये देणार आहे.
सांग.
आता
उद्याच्या मुलाखती इथंच होणार का, याच ऑफिसमध्ये?
हो, पक्षच कार्यालयात होणार ना, शिवसेनेच्या पक्षात.
थोडी जागा अपुरी पडेल असं मला वाटतं.
स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीला आपला पक्ष समोर जातोय, परंतु अनेक ठिकाणी असं होतं की घराणेशाहीला प्राधान्य दिलं जातं, आपल्या पक्षात तसं चालणार आहे का?
आदरणीय शिवसेना प्रमुखांचे विचार आपल्या सर्वांना माहिती आहे. शिवसेना कुठेही घराणेशाहीला चालत नाही. आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी कालच्याच मेळाव्यामध्ये सांगितलं की जो चांगलं काम करेल तो पुढे जाईल आणि जो चांगलं काम करेल त्याच्या पाठीमागे शिवसेना निश्चितपणे उभे राहील.
जो काम करेल.
सर, प्रश्न माझा एक आहे. आळंदी नगरपालिका ही युतीचं सरकार आहे आणि युतीचं सरकार असतापर्यंत आत्तापर्यंत जेवढे त्यांच्या मिटिंगी झाल्या मित्रपक्षाच्या, तर त्याच्यात तुम्हाला का नाही बोलवलं गेलं?
निश्चितपणे आपण अतिशय चांगला प्रश्न केला आहे. ती खंत आमच्यासारख्यांना सुद्धा आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणी आदरणीय जिल्हा प्रमुख भगवान शेठ पोखरकर, आमचे इरफानभाई सय्यद, अतुलभाऊ देशमुख आणि आमचे सर्व पदाधिकारी, आमच्यासह माझ्यासह मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही सातत्यानं संपर्क करण्याचा प्रयत्न करतो, परंतु काही मंडळी स्वबळाचा नारा देतात, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. आम्ही निश्चितपणे चांगलं परफॉर्मन्स या निवडणुकीमध्ये दाखवू. आम्हाला कोणाबद्दल बोलायचं नाही, जे आमच्याबरोबर येतील आम्ही त्यांच्याबरोबर निश्चितपणे जाऊ, परंतु कोणाला आम्हाला बरोबर घेतील अशी आम्हाला काही परिस्थिती वाटत नाही.
या निवडणुकीला सामोरे जात असताना पक्षाचं काय असं विजन आहे का की त्या दृष्टिकोनातून ते विजन जनतेसमोर ठेवून आपण निवडणूक लढवणार आहोत?
धन्यवाद.
जनतेमध्ये आता तुम्ही आळंदीमध्ये जर बघितलं तर या आज पाठीमागच्या काळामध्ये आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना संत तुकाराम महाराजांचा पुरस्कार मिळाला. पंढरपूरच्या वारीमध्ये आपण पाहिलं की असे एकमेव मुख्यमंत्री आहेत ज्यांनी संपूर्ण प्रोटोकॉल बाजूला ठेवून टू व्हीलरवर संपूर्ण वारी काळामध्ये पाहणी केली. पहिले मुख्यमंत्री असे आहेत की ज्यांनी तुळशी वृंदावनाचं आळंदीचे ज्यावेळी प्रस्थान होतं त्यावेळी तुळशी वृंदावनाचं उद्घाटन करून पहिले मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब आळंदीमध्ये आले. मागच्या महिन्यामध्ये जवळजवळ 3 वेळा साहेब या ठिकाणी या आळंदी शहरामध्ये आले. त्यांचं पूर्ण लक्ष स्वतःच्या कुटुंबासारखं आळंदी शहरावर आहे आणि म्हणून निश्चितपणे आळंदीचा विकास हा आगामी काळामध्ये मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला शिवसेनेच्या माध्यमातून झालेला दिसेल.
बारामतीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसची युती झालेली आहे. जर आपल्या आळंदी शहरामध्ये दोन्ही शिवसेनेची युती झाली तर तुम्ही त्यांना साथ देणार?
आता आमच्या वरिष्ठांकडून आम्हाला आलेल्या सूचनेप्रमाणे आम्ही आमच्या पक्षाचे सर्व इच्छुकांची मुलाखती घेणं, त्यांचा अहवाल पक्षाकडे सादर करणं आणि पक्ष वरिष्ठ पातळीवरून जो निर्णय घेतील तो आम्ही अंमलात आणणं ही आमची पदाधिकारी म्हणून आमची जबाबदारी आहे.
महायुतीतील राष्ट्रवादी आपल्याबरोबर आली तर आपण दोघं जण युती करून लढणार आहात.
मला वाटत नाही ते बरोबर येतील.
भाजप आणि राष्ट्रवादी एक झालीच.
हां, झाले का?
आपलं स्वबळाचाच नारा आहे असं जनरल.
ठीक आहे, आपण सर्वांनी उद्या मुलाखतीसाठी उपस्थित राहावं. निश्चितपणे या ठिकाणी शिवसेनेचं अतिशय चांगलं योगदान आणि परफॉर्मन्स आपल्याला पुढच्या या निवडणुकीमध्ये दिसेल आणि शिवसेनेचे जास्तीत जास्त नगरसेवक आणि नगराध्यक्ष निश्चितपणे शिवसेनेचं होईल.
मागे शिंदे साहेब ज्यावेळेस आळंदीमध्ये आले होते त्यांनी 1 कोटी जाहीर केले, त्याला खूप दिवस झाले, परंतु आजही रस्त्याची अवस्था त्याच्यात सुधारणा काहीच झालेली नाही आहे.
विकास प्रक्रिया निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. निश्चितपणे रस्ते होतात, ते परत उखडतात, परत रस्ते करणे हे चालूच राहतं. पण जिथं जिथं असे कुठं रस्ते असतील तर ते निश्चितपणे आगामी काळात त्याच्यासुद्धा काम आपण निश्चितपणे करू. आपण आपल्या माध्यमातून तसे काही गोष्टी आमच्या निदर्शनात आणल्या, तो अहवाल आणि ती मागणी आम्ही आमच्या नेतृत्वाकडे एकनाथजी शिंदे साहेबांकडे करू.
स्वच्छतेच्या बाबतीमध्ये जे मेन आपले चार रस्ते आहेत मुख्य, जे की ग्रामपंचायतला अटॅच आहे, तिथला आणखीनही आपल्या यात्रेच्या काळात कचरा उचलला जात नाही.
दरम्यानच्या काळात आपल्याला माहिती आहे की प्रशासक व्यवस्था असल्यामुळं जनतेचे प्रश्न सोडवण्यामध्ये काही मर्यादा येतात आणि म्हणूनच या ठिकाणी निवडणूक होत आहे. चांगल्या विचाराची चांगली माणसं आपल्या पक्षाचे शिवसेनेचे उमेदवार आपण निश्चितपणे या नगर परिषदेमध्ये इथून मागं पाठवले, आताही पाठवा.
हो,
आपल्याला चांगल्या पद्धतीचा विकास त्या ठिकाणी दिसेल. स्वच्छतेच्या बाबतीमध्ये, घनकचरा व्यवस्थापनाच्या बाबतीत सुद्धा शिवसेना निश्चितपणे लक्ष देईल.
आळंदी आळंदी आळंदी
राहुल सेठसाठी एक प्रश्न विचारतो का? तुमचं झालं?
ते पोलीस स्टेशनचं तिथं.
तेच मुख्य तेच आहे, 15 वर्ष त्यांचीच आहे.
हो.
बरं, ठीक.